नमस्कार सर्वांना. तर चला सुरुवात करूया. समानार्थी शब्द दूध, चंद्र, देऊळ, धनुष्य, डोळा. ठीक आहे. नंतर बघा नदी, नवरा, पत्नी, पर्वत आणि पर प्रगल्भ. ठीक आहे. तर हे शब्द लक्षात ठेवा, नदीचा, नवराचा. नंतर बघा प्रेम, पोपट, पृथ्वी, ब्राह्मण, प्रघात, बाण आणि पान हे महत्त्वाचे शब्द आहेत. ठीक आहे. महत्त्व महत्त्वाचे मी शब्द तुम्हाला काढलेले आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे. तर सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि याच्या अगोदरचा व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया चॅनलला जाऊन बघून घ्या, व्हिडिओजमध्ये टाकलेला आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये पृथ्वी, बाण, पान आणि पोपट हे चार शब्द महत्त्वाचे आहेत, ध्यानात ठेवा. कोणते कोणते? पृथ्वी, ब्राह्मण, प्रघात आणि बाण आणि पान पण आहे. चॅनल नवीन चालू केलेला आहे, कृपया सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला वाचलं का पूर्ण? चला संपलं का? चला ओके. चला दुसरा बघा, भाऊ, भुंगा, वानर, वारा, भरभराट, मुलगी आणि मुलगा. याच्यामध्ये महत्त्व महत्त्वाचं काय आहे? भुंगा आहे, वानर, वारा, भरभराट, मुलगी आणि मुलगा, सगळेच महत्त्वाचे शब्द येतात. ठीक आहे. सर्व शब्द लिहून घ्या तुमच्या वहीवर किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्हाला मी पी डी एफ देईलच. टेलिग्राम चॅनल आहे आपलं, टेलिग्राम चॅनलवर ती पी डी एफ डाउनलोड करा. ठीक आहे. चला झालं का? त्याच्यामधले महत्त्वाचे शब्द आहे भुंगा शब्द ध्यानात ठेवा. कमीत कमी तीस जिल्ह्याला विचारणार भुंगा, वानर, वारा. आपले जे सिरीज आहे समानार्थी शब्दाची, त्यातील दोन ते तीन प्रश्न आपल्याला विचारला शंभर टक्के जाणार. दहा वर्षाचा अनुभव आहे माझा. ठीक आहे. तर बघा आता वीज, युद्ध, रस्ता, वस्त्र, वल्लरी. ठीक आहे. चला thank you.